आणि आज या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी उभं असताना मगाशी मी अनिल शेठना विचारलं की झांबर शेठ आमदार किती साली होते काळेसाहेब? त्यांनी सांगितलं 1970 साली आमदार होते. आणि माझ्यासारखा कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला माणूस जेव्हा राजकारणाकडे बघतो, आता शिवस्वराज्य यात्रा महाराष्ट्रात सुरू आहे, अनेक ठिकाणी अनेक किस्से ऐकायला येतात, त्यावेळी परिस्थिती ही निर्माण होते की 50 वर्षांपूर्वी, 54 वर्षांपूर्वी या भागाचं ज्यांनी लोकप्रतिनिधित्व केलं त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करत आम्ही आज त्यांच्या पुतळ्यावर पुष्प अर्पण करत असताना आम्ही त्यांच्यासमोर नतमस्तक होतो. पण ही नीतिमत्ता, ही तत्व, ही निष्ठा ही आजच्या काळात राहिली का, याचा एक फार मोठा प्रश्न सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणाकडे बघितलं तर नक्कीच हा निर्माण होतो. मगाशी आमदार साहेबांनी याचा उल्लेख केला, बदलापूरच्या दुर्दैवी घटनेचा उल्लेख केला, पण त्याचवेळी लोकप्रतिनिधी म्हणून महाराष्ट्र राज्याचे शासन करते म्हणून हा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे की 10 दिवसात 12 घटना घडतात आणि या 12 घटना दुर्दैवी घटना, माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना घडत असताना काही शासनाच्या योजनांची जाहिरात करण्यामध्ये फक्त जर लोकप्रतिनिधी हे जर मशगूल राहत असतील तर अशा लोकप्रतिनिधींना जागा दाखवण्यासाठी जनतेनं जागं होणं गरजेचं आहे, ही काळाची गरज आहे. कारण केवळ छत्रपती शिवाजी महाराज म्हणून चालणार नाही. जर छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घ्यायचा असेल तर बदअमल करणाऱ्या पाटलाचा चौरंगा करणाऱ्या छत्रपतींचा आदर्श जर घ्यायचा असेल तर मग त्या महाराजांचाही आदर्श घ्यावा लागेल, ज्या महाराजांनी सांगितलं होतं की राज्याभिषेकाचा सोहळा करण्यापेक्षा या पैशात कितीतरी पाटबंधारे होतील, कितीतरी शेती ओलिताखाली येतील, कितीतरी लोककल्याणाची कामं होतील. आणि हा आदर्श सोडून जेव्हा फक्त योजनांचा उल्लेख होतो तेव्हा खरोखर आपण नेमकं कोणत्या दिशेनं जातो? कारण या सगळ्या ज्या माझ्या माता भगिनी बसल्यात, या सगळ्या ज्या माझ्या विद्यार्थिनी बसलेल्या आहेत, तुमच्या इतकं नशीबवान महाराष्ट्रात दुसरं कोणीच नाही. कारण महाराष्ट्रातल्या माझ्या सगळ्या माता भगिनींना 3 वारसा लाभलाय, मातृत्वाचा, कर्तृत्वाचा आणि नेतृत्वाचा. हा मातृत्वाचा वारसा राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा आहे, कर्तृत्वाचा वारसा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा आहे आणि नेतृत्वाचा वारसा अहिल्याबाई होळकरांचा आहे. आणि मनगटात तुमच्या तेवढी ताकद हे नक्कीच असली पाहिजे. जर वाकड्या नजरेनं बघितलं तर डोळे काढून देण्याची ताकद ही तुमच्या मनगटात आहे, याची प्रत्येकाने खात्री बाळगा.